शिवसेना शाखा बाळकुम, महिला आघाडी व जनहित फाउंडेशन यांच्या वतीने जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून ठाणे परिक्षेत्रातील कष्टकरी महिलांकरिता एक दिवसीय सहलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं आयोजन शिवसेना ठाणे उपजिल्हा प्रमुख व जनहित फाउंडेशनचे ठाणे अध्यक्ष सुनील पाटील यांच्या वतीने करण्यात आलं होतं. खरं तर महिला या नेहमीच आपल्या दैनंदिन कामामध्ये व्यस्त असतात. रोजचं रहाटगाड्याचं काम बाजूला सारून महिलांना एक दिवस आनंदाने मनमुरादपणे जगता यावा याकरिता या कार्यक्रमाचं आयोजन सुनील पाटील यांच्या वतीने करण्यात आलं होतं. या कार्यक्रमामध्ये 500हून अधिक महिलांनी सहभाग घेतला होता. कार्यक्रमाच्या सुरुवातीला या ठिकाणी धर्मवीर आनंद दिघे, त्याचबरोबर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून करण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या माजी नगरसेविका नंदिनी विचारे यांची येथे प्रमुख उपस्थिती लाभली. या कार्यक्रमामध्ये प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपल्या कुटुंबाचा प्रपंच चालवलेल्या अनेक महिलांनी सहभाग घेतला. उदाहरणार्थ भाजी विकणाऱ्या, मच्छी विक्रेत्या, तसेच आरोग्यसेवा करणाऱ्या अशा वेगवेगळ्या स्तरामध्ये काम करणाऱ्या महिलांचा या ठिकाणी सन्मान देखील करण्यात येणार आहे. तसेच त्यांना भेटवस्तू देखील दिल्या जाणार आहेत. दिवसभर हा कार्यक्रम या ठिकाणी सुरू राहणार आहे. तर Royal Garden Resort Water Park येथे ही एक दिवसीय सहल आज या ठिकाणी झाली. तर महिलांनी देखील मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाचा आनंद घेतला. तर या कार्यक्रमाच्या सुरुवातीला श्रीफळ वाढवून या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी शिवसेना ठाणे शहर प्रमुख प्रदीप शिंदे, माजी नगरसेविका नंदिनी विचारे, निर्मला म्हात्रे, राजश्री सुर्वे, पप्पू गडरवाल इत्यादी मान्यवर उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचं आयोजन शिवसेना ठाणे उपजिल्हा प्रमुख व जनहित फाउंडेशनचे अध्यक्ष सुनील पाटील यांनी केलं होतं. यावेळी संपर्क प्रमुख सुनील भोईर, विभाग प्रमुख अरविंद भोईर, शाखा प्रमुख संतोष भोईर, जालिंदर पाटील, अजय पाटील, अण्णा पाटील, मुरलीधर कोटकर, महिला आघाडीच्या वर्षा पाटील, सूर्यकला पाटील, अलका भोईर, जयश्री भोईर, त्याचबरोबर अनेक महिला पदाधिकारी यामध्ये सहभागी झाल्या होत्या. महिलांनी देखील मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहून या कार्यक्रमाचा आनंद घेतला. तर उपस्थित मान्यवरांनी सुनील पाटील यांच्या या उपक्रमाचं भरभरून कौतुक करीत जागतिक महिला दिनाच्या महिलांना शुभेच्छा देखील दिल्या.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे आणि स्वर्गीय धर्म आनंद दिघे साहेब यांच्या आशीर्वादानं, उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि आमचे शिवसेनेचे नेते माजी खासदार राजन विचारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं शिवसेना शाखा बाळकुम, महिला आघाडी आणि जनहित फाउंडेशन बाळकुम यांच्या वतीनं सालाबादप्रमाणे यावर्षी देखील या परिसरातील 500 महिलांना आम्ही रॉयल गार्डन रिसॉर्ट व वॉटर पार्क ससूनवघर या ठिकाणी घेऊन जात आहोत. एक दिवस चूल आणि मूल पासून अलिप्त राहून अशा महिलांनी आपला एक दिवस का होईना त्यांना आनंदाचा मिळावा, विरंगुळाचा मिळावा, मौज मस्तीचा मिळावा या उद्देशाने गेली 16 वर्ष आम्ही सातत्याने अशा तळागाळातील महिलांना या ठिकाणी रिसॉर्टला घेऊन जात असतो. एक दिवस ते त्या ठिकाणी पाण्यामध्ये मौज मस्ती करतात, वॉटर पार्कचा आनंद घेतात. सकाळपासून त्यांना चहा नाश्त्याची व्यवस्था, दुपारचं जेवण, संध्याकाळी पुन्हा चहा नाश्ता असेल, त्याचबरोबर संध्याकाळी महिलांसाठी हळदीकुंकू कार्यक्रम असेल, त्याचबरोबर त्वचा आणि केसांची निगा कशी राखावी या विषयावर डॉक्टर सोनल पाटील, ज्या त्वचारोग तज्ज्ञ आहेत, त्या 15-20 मिनिटांचा त्या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. त्याचबरोबर ज्या महिलांनी प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपल्या कुटुंबाचा प्रपंच चालवलेला आहे, अशा कर्तृत्ववान परंतु दुर्लक्षित आणि उपेक्षित असलेल्या कर्तबगार महिलांचा त्या ठिकाणी आम्ही सन्मान करणार आहोत. त्याचबरोबर आलेल्या प्रत्येक महिलेला भरगच्च असं भेटवस्तूच्या रूपाने आम्ही देणार आहोत आणि आजचा दिवस अत्यंत आनंदाने आणि मौज मस्तीने त्यांच्यासाठी आम्ही ठेवलेला आहे. जागतिक महिला दिनाच्या
गेली सातत्याने 16 वर्ष आपले बाळकुमचे उपविभाग प्रमुख श्री सुनील पाटील आणि त्यांची संपूर्ण टीम महिलांसाठी अनेक उपक्रम राबवत असतात. पण खास करून या दिवसाची सर्व महिला आतुरतेने वाट बघत असतात की आपला लाडका भाऊ दरवर्षी <laughs> आपल्या न विसरता महिलांसाठी आणि नुसतं 8 मार्च ही संकल्पना ठेवत नाहीत ते, कारण का संपूर्ण वर्षभर महिलांसाठी अनेक उपक्रम ते राबवत असतात. महिलांसाठी, ज्येष्ठांसाठी, विद्यार्थ्यांसाठी संपूर्ण वर्षभर भरगच्च असे त्यांचे उपक्रम असतात. त्यांना खरंच मनापासून हार्दिक शुभेच्छा देते. सर्व महिला आज एकदम खुश आहेत आपल्या लाडक्या भावावरती, कारण का न विसरता गेली 16 वर्ष सातत्य राखणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्याच्यामुळे माझ्याकडून, राजन विचारे यांच्याकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा. सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
दिवशी जागतिक महिलाच्या औचित्य साधून आपल्या बाळकुम शिवसेना शाखा आणि त्यांचे इतर सहकारी यांनी जो एक आगळा वेगळा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, तो खरोखरच कौतुकास्पद आहे की गेले अनेक वर्ष, मला वाटतं 16 वर्ष झाली आहेत आणि हे 16 वर्ष सातत्य ठेवून तो कार्यक्रम करणं ही म्हणजे छोटी गोष्ट नाही आहे, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. एखादा साधा सत्यनारायण जरी आपल्या घरात घालायचा असेल तरी आपल्याला ते एक टेन्शन येतं की कसं काय मॅनेज करायचं, परंतु या सगळ्या महिलांना एकत्र करून त्यांना एका वेगळ्या ठिकाणी घेऊन जाणं वगैरे हा खरंच मी म्हणेन की सुनील पाटील हे आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे उपजिल्हा प्रमुख आहेत, त्यांचा हा चांगला स्तुत्य कार्यक्रम आहे आणि याची नोंद मला वाटतं आताच नाही, याच्या पुढे पण घेतली जाईल आणि इतिहासात त्यांची नोंद राहील. तेव्हा सुनीलने गेले अनेक वर्ष हा महिलांसाठी कार्यक्रम केला. ठाण्यामध्ये अनेक मंडळ आहेत, शाखा आहेत, परंतु असा कार्यक्रम मला वाटतं एक ठराविक एक दोन मग विचारे साहेबांच्या इथे होतो, आणखीन सुनील पाटील इथे यांच्याकडे होतो. तर खरोखरच महिलांसाठी प्रोत्साहन देणं, एक वेगळं काहीतरी वातावरण घेऊन जाऊन त्यांना एक आनंद द्यायचा, कारण का चूल मूल आणि ते त्यांचा ते घरचा सगळा कार्य भाकऱ्या बनवायचा, तर त्या सगळ्या गोष्टीपासून एक दिवस, एक आनंदाचा दिवस म्हणून त्या साजरा करणार आहे. खरंच माझ्याकडून आणि आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे परिवाराकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.